विरोधी पक्षांचे नेते देखील संपूर्ण ताकदीनिशी देशभरात प्रचार करत आहेत. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि नेते राहूल गांधी यांनी कर्नाटकाच्या शिवमोगा इथे प्रचारसभेला संबोधित केलं. भाजपा नेते प्रज्वल रेवण्णा यांच्यावरील व्हिडिओ प्रकरणासंदर्भात राहूल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लक्ष्य केलं. देशाचं संविधान नष्ट करण्याचा नारा भाजपाचे नेते स्पष्टपणे देत आहेत. संविधानातील आरक्षण आणि समानता भाजपा सरकारला नष्ट करायचा आहे, असा आरोप त्यांनी केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी देशातल्या केवळ बावीस धनाढ्य लोकांसाठी काम करत आहेत. देशातल्या जनतेचा पैसा त्यांनी या उद्योगपतींच्या खिशात घातला. उद्योगपतींचं सोळा लाख कोटी रुपयांचं कर्ज त्यांनी माफ केलं आणि त्यांना अब्जाधीश बनवलं. मात्र काँग्रेस कोट्यवधी जनतेला लखपती बनवेल, अशी ग्वाही त्यांनी दिली.
इस संविधान में साफ लिखा है कि रिजर्वेशन होना चाहिए
ಈ ಸಂವಿಧಾನದಲ್ಲಿ ರಿಸರ್ವೇಶನ್ ಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಆಗ್ಲೇ ಒ ಬಿ ಸಿ ಸಿಗೆ, ಎಸ್ ಸಿ ಎಸ್ ಟಿಗೆ ಬರೆದಿಟ್ಟಿದ್ದಾರೆ.
और इन दो चीजों को बीजेपी मिटाने की कोशिश कर रही है. वो नहीं चाहते कि रिजर्वेशन हो और वो संविधान को जड़ से उठाकर फेंकना चाहते हैं, खत्म करना चाहते हैं.
काॅंग्रेसच्या सरचिटणीस प्रियांका गांधी यांनी छत्तीसगडच्या कोरबा इथे प्रचारसभेला संबोधित केलं. प्रचारसभेला भूपेश बघेल यांनी छत्तीसगडच्या विकासाचा प्रयत्न केला, त्यामुळेच भाजपासारख्या पक्षांनी त्यांच्यावर आरोप केला, असं त्या म्हणाल्या. भाजपा नेते आणि पंतप्रधान मोदी आपल्या भाषणांमध्ये देशाच्या यशाचा, विकासाचा उल्लेख करतात, मात्र जनतेच्या समस्यांबाबत बोलत नाहीत. आपचे नेते अरविंद केजरीवाल यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल यांनी गुजरातच्या भावनगर इथे रोड शो केला. केजरीवाल यांनी जनतेच्या सेवेसाठी I R एसची नोकरी सोडली, मात्र जनतेकडून त्यांना मिळत असलेलं प्रेम भाजपाला पाहवलं नाही, म्हणून खोट्या आरोपात त्यांना अटक केल्याचं त्या म्हणाल्या. राष्ट्रीय जनता दलाचे तेजस्वी यादव यांच्याही अनेक सभा आज होणार आहेत. ते आज समस्तीपूर, सहरसा, अररिया आणि सुपौलमध्ये निवडणूक रॅली घेणार आहेत.